संगमनेर तालुक्यातील काकडवाडी इथे असलेल्या महालक्ष्मी मंदिरामध्ये सोने चांदीच्या दागिन्यांची चोरी झाली आहे. या दागिन्यांचा तपास अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं लावला आहे. चोरट्यांच्या ताब्यामधनं हा सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी इथे असलेल्या महालक्ष्मी मंदिरामध्ये सोने चांदीच्या दागिन्यांची चोरी झाली होती. या दागिन्यांचा तपास अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं लावला आहे. चोरट्यांच्या ताब्यामधनं हा सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यानंतर न्यायालयानं सर्व सोन्या चांदीचे दागिने फिर्यादी सावळेराम कोंडाजी झुरळे आणि किशोरी अमित लोंढे यांच्या ताब्यात देण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे तसेच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढोमसे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
संगमनेर तालुका हद्दीमध्ये काकडवाडी गावातील श्री महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी देवीचे दागिने याचा चोरीचा प्रकार होऊन संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 116/2025 हा दाखल झालेला होता. तर आज रोजी सदर गुन्ह्याचे तपास हा स्थानिक गुन्हा शाखा यांच्या टीमने पूर्ण करून 3 ते 4 दिवसातच यातील आरोपी आणि मुद्देमाल हा रिकवर केलेला होता. तर आज रोजी कोर्टाच्या आदेशाने आपण ह्या गुन्ह्यातील फिर्यादी यांना हा मुद्देमाल आपण परत करत आहोत. तर 19,16,630 रुपयांचा मुद्देमाल हा कोर्टाच्या आदेशाने आपण फिर्यादी यांच्या ताब्यामध्ये आज दिलेला आहे.
तालुका पोलीस स्टेशनमध्ये आमच्या काकडवाडीचे सर्व ग्रामस्थ यासाठी आले आहेत की आमच्या महालक्ष्मी मातेची दिनांक 8/4 रोजी जी चोरी झाली, त्या चोरीचा तपास स्थानिक गुन्हा शाखेचे साहेब असतील, सर्व टीम असेल, तसेच आपल्या संगमनेर तालुक्याचे पोलीस स्टेशनचे सर्व डिपार्टमेंटचे साहेब असतील किंवा आपले SP साहेब कुणाल साहेब असतील, यांनी सर्वांनी अगदी चांगल्या प्रयत्नातून त्या चोरीचा तपास लावला आणि आमचा जो मुद्देमाल होता तो मुद्देमाल आम्हाला दिला. म्हणून या तालुका पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी असतील किंवा SP साहेब असतील, धुमने साहेब असतील, यांना मी माझ्या काकडवाडी महालक्ष्मीच्या वतीनं यांचे सर्वांचे आभार मानतो. तसेच आपले नगरचे जे राकेश ओला साहेब असतील, थोरात साहेब असतील किंवा दिनेश आहिर साहेब असतील, या सर्वांचे आभार मानतो. त्याच पद्धतीनं कोर्टाचं जे काम आमचं पाहिलं ते आमच्या परिसरातील चिंचोली गुरव येथील अविनाश गोडगे साहेबांनी चांगल्या प्रकारची आम्हाला साथ दिली. याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आम्ही सर्व ग्रामस्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं आमच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये मोठा त्या ठिकाणी चोरीचा प्रकार घडला होता आणि त्या प्रकारामध्ये फार मोठा मुद्देमाल आमचा चोरीस गेलेला होता. परंतु आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनकडे धाव घेतल्यानंतर संबंधित डिपार्टमेंट जे आहे त्यामध्ये आपले तालुक्याचे SP साहेब राकेश ओला साहेब, त्यानंतर गुन्हे शाखेचे आपले दिनेश आयर साहेब, त्याचनंतर हेमंत थोरात साहेब, तसंच आपल्या संगमनेर येथील DYSP Kunal Sonawane साहेब, तसंच संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे PI Dhumane साहेब यांच्या अथक प्रयत्नातून हा सर्व मुद्देमाल आज या ठिकाणी परत करण्यात येतोय. आणि त्यामध्ये तो मुद्देमाल परत करण्यासाठी कोर्टामध्ये जे अथक परिश्रम घेतले ते खऱ्या अर्थानं आमच्याच परिसराचं भूषण ॲडव्होकेट अविनाश गोडगे साहेब यांनी ते अथक प्रयत्न करून तो मुद्देमाल या ठिकाणी कोर्टाच्या ताब्यातून सोडवला. म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं व परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं संबंधित पोलीस डिपार्टमेंट, पूर्ण संपूर्ण जिल्ह्यातील जे डिपार्टमेंट त्या काळामध्ये कर्तव्यदक्षपणे त्या ठिकाणी त्यांनी कामगिरी केली, म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि महालक्ष्मी चरणी एकच प्रार्थना करतो, सर्वांना त्या ठिकाणी उदंड आयुष्य लाभो अशीच प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, Cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.